Hi friends, welcome to our recipe show. आज मी तुमच्याबरोबर कोणतीही रेसिपी शेअर करणार नाहीये. आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या किचनमध्ये जे काही पितळेच्या भांड्याचं कलेक्शन आहे ते. तर काय होतं, प्रत्येक रेसिपी खाली कमेंट येते की ताई तुम्ही हा मसाल्याचा डब्बा कुठनं घेतला, ताई हे पातेलं कुठनं घेतलं, ही ताट ही वाटी कुठनं घेतली. म्हटलं चला एक स्पेशल असा व्हिडिओच करूयात आणि जे काही मला नॉलेज आहे पितळेच्या भांड्यांविषयी ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हे आहे माझ्या पितळेच्या भांड्याचं कलेक्शन. आता हे सगळं कलेक्शन बघून तुम्हाला असं वाटलं असेल की एकाच दिवशी हे सगळं किचनमध्ये आलेले, तसं नाहीये. जसा स्टुडिओ आपला उभा राहिलाय तशी मला हौस होती पितळेच्या भांड्यांची, तर त्याच्यामुळे मी एक एक वस्तू याच्यामध्ये ऍड करत गेलेली आहे. आणि जर बऱ्याचशा जण मला प्रश्न विचारतात की ताई तुम्ही हे कुठनं घेतलं, ते कुठनं घेतलं, तर कसं राहतं ना, मी जर वाटी एकीकडनं घेतली असेल तर त्याच्या खालचं ताट दुसरीकडनं घेतलं, म्हणजे जिथं गेल्यानंतर आपण जिथं कुठं जातो काहीतरी थोड्याफार वस्तू बघत राहतो, अरे आपल्याशी रिलेटेड काही आहे का, तर तिथनं ज्या गोष्टी मला आवडतात त्या गोष्टी मी उचलत असते. तर तशा पद्धतीनं हे कलेक्शन इथं गोळा झालेले आणि आणखीनही याच्यामध्ये एक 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 गोष्ट ऍड होत राहणार आहे. सध्या छोटंसं असं हे कलेक्शन आहे. तर सगळ्यात अगोदर इथं हे पातेलं, तर मस्त अशी याच्यावरती डिझाईन आहे, याला ठोके म्हणतात, आपले रेग्युलर जी लँग्वेज आहे त्याच्यामध्ये ठोक्याची डिझाईन म्हणतात. हे आतनं अशा पद्धतीचं आहे आणि बाहेरनं पितळेचं. आणि दुसरी महत्वाची आणखीन एक गोष्ट ती म्हणजे ही कढई. तर ही कढई आणि हे पातेलं खूप जास्त हेवी आहे, खूप जास्त जड अशा पद्धतीचे पितळेची भांडी असतात आणि ती तशाच पद्धतीची घेतली जावी तर ते व्यवस्थित अशी वापरात येतात. आणि खूप जास्त प्रश्न किंवा खूप जास्त इन्क्वायरी कशाची होत असेल तर तो म्हणजे हा डब्बा. आणि आणखीन एक गमतीशीर गोष्ट, ही जी पितळेची भांडी आहेत याला अ, आपण कसं म्हणतो एक मजेशीर असं नाव देखील आहे, ती म्हणजे सोन्याची भांडी असं सुद्धा म्हटलं जातं. तर याचं कारण अर्थातच तुम्हाला सुद्धा समज समजतं, ते मस्त पिवळी धमक अशा पद्धतीची ही भांडी असतात दिसायला. आणि हा अशा पद्धतीचा पितळेचा डब्बा आहे, खूप सुंदर असा हा मसाल्याचा डब्बा, याची डिझाईन तुम्ही बघू शकता आणि या झाकणावरचं हे नक्षीकाम. त्याच्यानंतर हा आहे तांब्या आणि फुलपात्राचा अशा पद्धतीचा सेट, दिसतानाच खूप मस्त आकर्षक अशा पद्धतीचा हा दिसतोय आणि याचा शेप खूप छान आहे बरं का, हा असा गुळगुळीत. आणि याच्यानंतर ह्या सगळ्या ताट आणि वाट्या, आपण तिळगुळाची रेसिपी केली या ताटामध्ये. हे ताट आहे ते ठोक्याचं आहे, मस्त अशी याला डिझाईन आहे. आणि ह्या सगळ्या छोट्या मोठ्या प्लेटी वाट्या अशा पद्धतीचे सर्विंगसाठी वापरते किंवा काही मसाले वगैरे घ्यायचे असतील तर त्याच्यासाठी सुद्धा मी हे वापरते. तशाच पद्धतीच्या या छोट्या छोट्या वाट्या आणि हे मध्यम आकाराचं एक ताट आहे, तर याची डिझाईन थोडीशी वेगळी आहे. खालचं मोठं ताट जे आहे त्याच्यापेक्षा ह्याची डिझाईन वेगळी आहे. आणि इथं सुद्धा तुम्ही बघू शकता मस्त असं नक्षीकाम केलेलं आहे.
आणि इथं आणखीन एक हा सेट आहे छोटासा. हे अशा दोन पद्धती म्हणजे दोन आहे. एक अशी प्लेट आहे जी की मी झाकणी म्हणून पण वापरते. ज्यावेळेस रेसिपी करते तर त्यावेळेस ह्याच्यावरती मी अशी झाकणी म्हणून वापरते, किंवा मला काही पदार्थ घ्यायचे असतील, मिक्स करायचे असतील तर त्यावेळेस मी या दोन्ही प्लेटचा किंवा ह्या बाउलचा ज्यावेळेस मला जे योग्य वाटतं ते मी वापरत असते. अर्थातच आता बायकांचा स्वभावच असतो की एकीकडे बघितलेली गोष्ट आपल्याला सुद्धा ती हवीच असते. तर तशाच पद्धतीनं तुम्हाला पण थोडंफार काहीसं असं झालं असेल की अरे हिच्याकडे इतकं छान कलेक्शन आहे, तर एखादी वस्तू आपल्याकडे सुद्धा असावी, आपलं सुद्धा किचन सुशोभित असं करावं. पण ते सगळं करण्याच्या अगोदर काही मोजक्या गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तर तुम्हाला आता जाणवलं असेल की मी हा बाऊल दाखवला, हे पातेलं दाखवलं. आता हा बाऊल जो आहे तो आतमधनं कशा पद्धतीचा आहे आणि हे पातेलं जे आहे ते आतमधनं याचा रंग बदललेला आहे, म्हणजे पांढऱ्या रंगाचा आहे आणि हे जसा पिवळा धमुक आहे हा तसाच आहे आणि मी हा वापरते सुद्धा तसाच. तर हा जो प्रकार आहे, जी पितळेची भांडी असतात ज्याच्यामध्ये आपण कुकिंगची प्रोसेस करतो तर त्याच्या आतमध्ये आपल्याला कलई करावी लागते. तर कलई म्हणजे काय असतं ते मी तुम्हाला सांगते. फार पूर्वीपासून आपल्यात म्हटलं जातं की स्टीलचं किंवा नॉनस्टिकचं किंवा जर्मनचं भांडं याच्यामध्ये शिजवलेलं अन्न खाण्यापेक्षा पितळेच्या भांड्यात केलेलं, मातीच्या भांड्यात केलेलं किंवा लोखंडी भांड्यात केलेलं जे अन्न आहे ते जास्त पौष्टिक असतं, जास्त आरोग्यदायी असतं. पण आपली आजची चर्चा होतीये ती म्हणजे पितळेच्या भांड्यावरची. तर आता तुम्ही विचार केला का की पितळेच्या भांड्यामध्ये खाणं का आरोग्यदायी आहे? सगळ्यात पहिल्यांदा तर एक गोष्ट जाणून घेतली पाहिजे की हे जे पितळ आहे ते मूळ धातू नाहीये, तांब आणि जस्त असं मिळून पितळ तयार होतं. आणि आपण काय म्हणतो की पितळेच्या भांड्यात खाल्लेलं चांगलं असतं, पण मेन पॉइंट तो नाहीये. तर पितळेच्या भांड्याला आतनं जी कलई केली जाते आणि कलई करताना जो कथील नावाचा पदार्थ वापरला जातो तो आपल्या आरोग्यासाठी चांगला असतो. आणि कलई केल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये कुकिंग करावी लागते, नाहीतर काय होतं बऱ्याचशा वेळेस, बऱ्याचशा वेळेस नाही, आपली जी खाद्य संस्कृती आहे त्या खाद्य संस्कृतीमध्ये प्रत्येक चवीचा वापर केला जातो, म्हणजे आंबट, गोड, तिखट अशा पद्धतीचा. तर हे जे तांबं आहे त्याला चिंचेचे पदार्थ, लिंबाचे पदार्थ किंवा जे आपण दही, दूध वगैरे म्हणतो ना, तर तशा पद्धतीचे जे पदार्थ आहेत ते त्याला सूट होत नाहीत. त्याच्यामध्ये जर ते पदार्थ गेले तर एक प्रक्रिया होते आणि मग ती प्रक्रिया झाल्यानंतर तो पदार्थ आपल्या आरोग्यासाठी हानिकारक असतो. तर त्याच्यामुळे कलई केलेल्याच भांड्यामध्ये स्वयंपाक करावा लागतो. आता ह्या भांड्याला मी कलई केलेली नाहीये, हे आपण मिक्सिंगसाठी वापरू शकतो, मिक्सिंगसाठी काहीच हरकत नाही. म्हणजे ज्यावेळेस हे जर भांडं गॅसवर जाणार असतं तर याला कलई करणं गरजेचं असतं, पण गॅसवरती हे जाणार नाहीये, गॅसच्या खालीच आपण याच्यामध्ये मिक्सिंग करणार तर हे चालतं. फक्त मेन पॉइंट हा आहे की कलई करणं तेव्हाच गरजेचं ठरतं ज्यावेळेस आपल्याला त्याच्यामध्ये स्वयंपाक करायचा असतं किंवा कुकिंग करायची असते. ही केलेली कलई किती दिवस टिकते? आता तुम्ही जर याच्यामध्ये रेग्युलरली स्वयंपाक करणार असाल तर साधारण एक ते दीड वर्षांपर्यंत हे भांडं जातं आणि हळूहळू कलई केलेली सुद्धा आपल्याला जाणून येते. आणि जर तुम्ही ठेवून ठेवून कधीतरी हौशेने वगैरे वापरणार असाल तर मग दोन अडीच वर्षापर्यंत ही कलई जाते. कलई करण्यासाठी खूप जास्त खर्च येत नाही. आपलं भांडं कितपत मोठं आहे, कितपत छोटं आहे त्या हिशोबानं कलई केली जाते. आता तुम्हाला मी आणखीन एक गोष्ट सांगते की ते म्हणजे हा जो मसाल्याचा डब्बा आहे, तर मसाल्याच्या डब्यामध्ये इथंही तुम्हाला वाटी दिसतीये, तर या वाटीच्या आतमध्ये थोडंसं हिरवट तुम्हाला जाणवेल. म्हणजे मी याच्यामध्ये मसाला भरायचा बंद केलेला आहे. मी काय करते, ह्या वाटीच्या आतमध्ये आणखीन एक माझी दुसरी वाटी आहे ती ठेवते आणि मग त्यात मसाला टाकते. कारण की, अ, हा जो मसाला आहे त्याच्यामध्ये मीठ आहे, तर मिठामुळे काय होतं, प्रक्रिया होते आणि अशा पद्धतीचा एक हिरवट हिरवट असं त्याच्यावरती लेअर येते, मग ती आपल्या आरोग्यासाठी चांगली नसते. आता बऱ्याचशा इथल्या वाट्या त्याच्यात धणेपूड, जिरी, मोहरी, धणेपूड किंवा हळद ह्या ज्या वस्तू आहेत त्या वाट्यांना काहीच झालेलं नाहीये. ज्याच्यामध्ये मी गरम मसाला आपला ठेवलेला होता किंवा कांदा लसूण मसाला, बेडगी मिरची पावडर, तर त्या ज्या तीन वाट्या होत्या त्यांना थोडासा प्रॉब्लेम आला, तर त्याच्यामुळे मग मी ह्याच्या आतमध्ये दुसरी वाटी ठेवते. हवं असेल तर यांना पण कलई करून मिळते आणि ती मला करायची आहे. राहता राहिला प्रश्न जो की सगळ्यांनाच पडतो तो म्हणजे हे स्वच्छ कसं करायचं किंवा याची निगा कशी राखायची. तर आता बरेचसे दिवस झालं मी ही भांडी वापरतेय, तर रेग्युलरपणे इतर भांडी घासण्यासाठी जो काही सोप किंवा जे काही लिक्विड मी वापरते तेच लिक्विड मी या भांड्यांसाठी वापरते. फक्त फरक एवढाच आहे की कधीतरी म्हणजे एक दहा बारा दिवस झाले की एकदा पितांबरीचा हात याला फिरवायचा, म्हणजे छान चकाकी येते. बरेचसे जण लिंबू वापरतात किंवा चिंच वापरतात, त्यानं सुद्धा व्यवस्थित स्वच्छ अशी ही भांडी निघतात. झालं माझं छोटंसं पितळेच्या भांड्यांचं कलेक्शन. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. पण जाण्याच्या अगोदर मी एक गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करू इच्छिते, ती म्हणजे मला माहितीये तुम्ही आम्ही सगळे सारखेच आहोत. प्रत्येकाने जर्मनच्या भांड्यामध्ये, जर्मनच्या कढईत, जर्मनच्या पातेल्यामध्ये स्वयंपाक केलेलाच आहे, मी सुद्धा केलेला आहे. पण हळूहळू माझी मेंटॅलिटी थोडीशी चेंज होतीये. माझ्याकडे नाही म्हटलं तरी आता सुद्धा नॉनस्टिकची तवे आहेत, नॉनस्टिकच्या कढया आहेत, पण मी हळूहळू त्याच्याकडचा जो मोर्चा आहे तो इकडं वळवलेला आहे. म्हणजेच मी माझ्याकडचं मातीचं, मातीच्या भांड्यांचं कलेक्शन वाढवतीये, लोखंडी भांड्यांचं कलेक्शन वाढवतीये, त्याच पद्धतीनं पितळेच्या भांड्यांचं कलेक्शन देखील वाढवतीये. कारण की ही जी भांडी आहेत, हे जे धातू आहेत ते आपल्या पोटात जाणं गरजेचं आहे. म्हणजे आपले जे वेगवेगळे प्रॉब्लेम्स आहेत, जसं की चेहऱ्याशी रिलेटेड असतील, स्किनशी, केसांशी किंवा इतर बरेचसे आजकाल आजार प्रत्येकाला होताना जाणवत आहेत, तर ते आजार कमीत कमी प्रमाणात होतात जर ह्या भांड्यामध्ये केलेला स्वयंपाक आपण खात असेल तर. चला तर मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि अशाच पद्धतीचे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Recipe Showला सबस्क्राईब करा. उद्या संध्याकाळी ठीक नऊ वाजता भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.